नमस्कार. आज आपण बानेगाव येथे योगिता बाप्पासाहेब घुमरे यांची आताच P S I पदी अ, निवड झालेली आहे आणि एक शेतकऱ्याची मुलगी आणि दुसरी गोष्ट म्हणजे खेड्यात राहून घरीच अभ्यास करून तिनं इथपर्यंत अ, जाण्याचं जे धाडस दाखवलं आणि तिथं ती यशस्वी झालेली आहे. तर आज आपण अ, त्यांच्या माहेरी अ, तिथं आलेलो आहे आणि त्यांचा हा जो प्रवास आहे तर त्या प्रवासाबद्दल अ, विचारणार आहे. आणि तसंच आता त्यांचं लग्न झालेलं आहे, तर माहेरच्यांची किती साथ मिळाली आणि सासरच्यांची या प्रवासात किती साथ मिळाली, त्या सगळ्या गोष्टी आपण विचारू. तर प्रथम अ, ताई तुम्ही अ, तुमचा परिचय माहेरकडचा पण द्या आणि सासरकडचा पण.
अ, नमस्कार. अ, माझं नाव योगिता बाप्पासाहेब घुमरे, अ, माहेरकडचं आहे आणि सासरकडचं योगिता शार्दूल रहाणे आहे. अ, ते मूळचे संगमनेर मधील आहेत आणि इथे मी जालना जिल्ह्यातील बानेगाव मधली आहे.
अ, तुम्ही अ, इथपर्यंत जाण्यासाठी म्हणजे तुमचे कसा प्रयत्न तुम्ही केला, कसा परिश्रम घेतला? एक तर खेड्यातील मुले आणि त्यात त्यात शेतकरी कुटुंबात आपण आहात आणि जे आपले आई वडील आहेत या आई वडिलांच्या सानिध्यात राहून अ, तुम्ही तिथपर्यंत कसं यश संपादन केलं, तर त्याच्याविषयी अ, सविस्तर.
हं. अ, माझं शिक्षण अ, जिल्हा परिषदमध्येच झालं आमच्या गावी बानेगावमध्ये. त्यानंतर सर मग अ, जवळच इथे घनसावंगी म्हणून कॉलेज आहे. ग्रॅज्युएशन माझं तिथे झालं. तर ग्रॅज्युएशन चालू असतानाच मला प्रश्न पडायचा की इथं जर ग्रॅज्युएशन घे केलं मी तर मला पुढं काही काय करू मग, असा सतत प्रश्न पडायचा. तर नंतर मग मला स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती मिळाली. मग ग्रॅज्युएशन चालू असताना मी दोन हजार एकोणीसला माझं लास्ट इयर होतं, तेव्हाच मी अभ्यास चालू केला. आणि आपल्याला तर माहिती दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन पडलं होतं. तर मग असं वाटलं होतं नंतर की आपण क्लास वगैरे लावू, पण घरीच सगळे म्हणजे पूर्ण जगच बंद असल्यामुळे मी तर घरीच होते. मग असं वाटलं की आता अभ्यास कसा करायचा, तर मी ऑनलाईनला युट्यूबला वगैरे बघितले व्हिडिओ कसा अभ्यास करायचा काय, त्याच्यातूनच मी प्रेरणा घेऊन मग घरीच अभ्यास चालू केला. पण लॉकडाऊन असल्यामुळे घरात आमची जॉईंट फॅमिली होती म्हणून अभ्यास होत नव्हता. तर मग घराच्या मागेच आमचं शेत आहे, मग मी तिथे जाऊन अभ्यास करायची. सकाळी जायची सातला वगैरे, बारा वाजेपर्यंत तिथं अभ्यास करायची. परत मग दुपार ऊन वगैरे झालं तर घरी येणार, परत चारला जेवण वगैरे करून परत चार ते सात पर्यंत अभ्यास करायची. मग मी असाच घरीच अभ्यास चालू ठेवला. संपूर्ण लॉकडाऊन मध्ये मी असाच अभ्यास केला.
मग ते तुम्ही घरी अभ्यास केला, परंतु तुम्ही त्या यशापर्यंत, त्या परीक्षेपर्यंत पहिल्या प्रयत्नात पोहोचलात का त्याच्यासाठी?
हो, पहिल्याच प्रयत्नात पडली.
पोहोचले मी. कारण जसं मी सांगितलं दोन हजार एकोणीसला मी अभ्यास चालू केला होता. दोन हजार वीसला लॉकडाऊन पडल्यानंतर मग मी नंतर फॉर्म भरला आणि पहिली परीक्षा ही माझी ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये झाली. तर मग अ, अभ्यास तर घरी केल्यामुळे मला थोडा कॉन्फिडन्स नव्हता की या स्पर्धा परीक्षेत म्हणजे काय होईल असं तसं. पण मी अभ्यास खूप प्रामाणिकपणे केला होता. जेवढा होईल तेवढा मी व्यवस्थित केला होता. मग पहिला जेव्हा मी अटेम्प्ट दिला तेव्हाच माझी म्हणजे मला खूप छान अठ्ठेचाळीस एकोणपन्नास मार्क पडले पडले आणि कट ऑफ पेक्षा जे सात आठ मार्क जास्त होते, म्हणून मला खूप आनंद झाला की आपण पहिल्याच प्रयत्नात घरी बसून प्रामाणिकपणे अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात ती क्लिअर केली. आणि त्यानंतर मग एक माणसं म्हणतो ना की आत्मविश्वास वाढतो की घरी बसून आपण एवढं करू शकतो, तर माझ्यात एक अ, आत्मविश्वास निर्माण झाला की आपण हे नक्कीच पहिल्या प्रयत्नात अ, करू शकतो. म्हणून मग मी पुढे मेन्सचा अभ्यास चालू केला आणि मेन्सचा अभ्यास चालू केल्यानंतर एक खूप अडचणी आल्या की लॉकडाऊनमुळे ते ज्या डेट्स पडल्या होत्या त्या पुढे पुढे जात होत्या कंटिन्यू. आमच्या म्हणजे जे एक्झाम आहे त्याच्यावर केस पडली होती, तर त्यामुळे ती एक्झामच्या डेट सतत पुढे जात होतात. मग एक नैराश्य कुठेतरी येत होतं की एक तर आपण घरी बसून अभ्यास केला, साडेचार लाख विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, तर मग होईल का नाही, होईल का नाही असं वाटायचं. परंतु अभ्यास सतत मी अ, चालू ठेवला होता.
आणि आजकाल आपण बघतो की आता तुम्ही जर एक क्लास लावले नाही, काही नाही, घरीच अभ्यास केला आणि सगळे तरुण पिढी म्हणजे सोशल मीडियामध्ये व्यस्त असतात, तर मग तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल का?
नाही. हा. मी हे एक आवर्जून सांगेल की म्हणजे आता आपल्याला माहिती आहे लॉकडाऊन पडलं की मग अभ्यास कसा तो ऑनलाईनच होता. माझ्याकडे पण स्मार्टफोन होता, पण मी त्याचा एक सदुपयोग केला. माझं कुठल्याही सोशल मीडियावर अकाउंट नव्हतं जोपर्यंत मला पोस्ट भेटत नाही. माझ्याकडे व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही. म्हणजे इंस्टाग्रामही मी आत्ता चालू केलं. मला असं म्हणजे एक अभिमान वाटतं हे सांगायला की आज सातवी आठवीतले मुलंही इंस्टाग्रामवर अकाउंट असतात त्यांचे. पण या सगळ्यांमध्ये मी एक सोशल मीडियापासून खूप अलिप्त होते, कारण माझं ध्येय ठरलेलं होतं आणि मला ते मिळवायचं होतं. त्याच्यासाठी मग साम दाम दंड भेद जेवढा त्याग मला करता येईल तेवढा त्याग मी करत गेले. कुठल्याही प्रकारचा सोशल प्लॅटफॉर्मवर मी नव्हते. फक्त मी मोबाईलचा एकच वापर केला. युट्यूबवर जे अडलंय ते युट्यूब खोलून बघायचं, त्याचा वापर करायचा आणि आपलं आपलं ध्येयाच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकत राहायचं.
बरोबर. की आपण बघतो की हा जो महत्वाचा मुद्दा आहे की त्यांनी कुठला सोशल मीडियाचा वापर नाही केला आणि आजच्या तरुण पिढीने कुठंतरी यश संपादित करायचं असेल तर ह्या याची आवश्यकता आहे सोशल मीडियापासून लांब राहून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचं. तुम्ही सगळं हे होत असताना तुमची मुलाखत झाली, हे झाली, तर तिथं तुम्हाला असं काही आपण खेड्यातले आणि आता हे सगळे प्रोफेशनल लोक समोर आहेत, तर त्यांच्या पुढे आपल्याला मुलाखत द्यायची, तर त्या प्रसंगात कसं अनुभव आहे?
हा, म्हणजे सुरुवातीला जर असं वाटलं, कारण आमची जी PSI वाल्यांची मुलाखत आहे ते I S I P S वगैरे कंडक्ट करत असतात, तर मग असं वाटायचं की अरे आपण खेड्यात आपल्याला व्यवस्थित बोलता येतं की नाही. मग अ, खूप असं वाटायचं की आपल्याला ति- तिथं जाऊन जर मी घाबरले तर काय.
हा.
पण मला एक म्हणजे अ, स्वाध्याय परिवार अ, स्वाध्याय परिवारामध्ये मी लहानपणापासूनच जायचे. पण तिथे बोल तिथं म्हणजे आमचं केंद्र असतं युवा युवतींचं, तर तिथं बोलल्यामुळे एक कॉन्फिडन्स निर्माण झाला होता. म्हणजे चार चौघात कसं बोलायचं हा एक आत्मविश्वास माझ्यात होता. पण तरी पण असं तिथं वाटायचं की तिथं जाऊन बोलता येईल की नाही. पण ह्याच्यामुळे मला असं वाटलंच नाही की माझ्यात इतका आत्मविश्वास निर्माण झाला की एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांसमोरही मी एक एकदम बिनधास्तपणे बोलले. त्यामुळे अ, त्याची पण मला खूप मदत झाली. इंटरव्ह्यू माझा खूप छान गेला अशा कॉन्फिडन्समुळे. कारण उद्या जर मला PSI जर मी झाले तर माझा जो कॉन्टॅक्ट आहे तो लोकांसोबत येणार आहे, जनतेसोबत येणार आहे. मग त्यांना कसं हँडल करायचं याच्यासाठी तो इंटरव्ह्यू असतो. पण मग तिथं त्यांना इतका छान कॉन्फिडन्स दिसला म्हणून त्यांनी मला पंचवीस मार्क्स दिले होते इंटरव्ह्यू.
त्यांना जो कॉन्फिडन्स दिसून तर त्याचं कारण ते एक आध्यात्मिक क्षेत्राकडे सुद्धा जातात ते ज्याच्यामुळं, आणि तुमचे आई वडील सुद्धा की त्या क्षेत्रात असल्यामुळं तुम्ही मुलाला सुद्धा मुलीला सुद्धा
हो, आध्यात्मिक.
संस्कार त्याच्या पलीकडे काहीच नाही.
संस्कार दिले,
आम्ही आम्ही एवढं की बालकेंद्रापासून मुलीला आम्ही तेच त्याच्यामध्येच आहे. आपण दुसऱ्या विश्वास पाहिलं नाही की आपलं शेत घर आणि सध्याचं आपलं काम केंद्र ते त्यांनी ते लेकरा काही बाकीचे लेकरं ऐकत नाहीत, पण आमच्या मुलीला बी खूप आवड होती, तर त्यांनी ते सोडलं नाही. तर तो हा फायदा हेच झाला आम्हाला की आज या स्वप्नात बी वाटत नव्हतं.
तर त्याचा फायदा
मी म्हणायची की एवढे लेकरं येतं लोकांचे अर्धाने झाले, पांढरे केस झाले, ते एमपीएस सांगते होणार नाही. मला इतका आनंद झाला तो गगनात मावाला त्यांना भेटले आणि ते विजयी झाले.
आणि तुम्ही वडील म्हणून एक मुलीला एक फ्रीडम दिलं, तुला काय करायचं असेल ते कर, आणि तुम्ही एक शेतकरी, तर तुम्हाला कसा अनुभव राहिला, म्हणजे काही तुम्हाला काही अडचणी आल्या का?
नाही, आम्हाला तर त्या अडचणी काही आलं नाही, पण ती तिथं होती. आणि आज मुलीला शिकायचं म्हटलं की खूप अं, आपल्याला भीती आहे, बाहेर टाकायचं मग त्यांना ठेवायचं कसं, त्यांच्यावर विश्वास कसा, ही गोष्ट आम्हाला या धार्मिक कार्यातून, कारण आमच्यात ते आम्ही लहानपणापासून करीत असल्यामुळे ते आमच्या मुलाच्या रक्तातही ते उतरलं आणि आम्हाला विश्वास होता की हे योग्यच दिशेने आपले लेकरं जात आहेत. त्याच्यामुळे तिने ते सगळं यश मिळून निश्चित झालं.
आता हे जे यश मिळालं याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय, तुमची भावना काय?
आम्हाला ते यश मिळून आज पाहत होतो आम्ही सगळीकडे आपल्या तालुक्यात खूप अं, लोकांचे म्हणजे सत्कार हे ते जे ठेवले, ते आनंद गावागावातून अं, साजरा केला जातोय.
गावागाव
तो आम आम्हाला ते खूप अं, म्हणजे शब्दात सांगता येत नाही.
शब्दात सांगताय
आई वडिलांना मुलं सुद्धा यशस्वी झाले आणि मुलांनी काहीतरी आपली मान उंचाव असं जर केलं तर निश्चित कुठल्याही आई वडिलांना तो आनंद होतोय.
आनंद
इथं नुसता यांच्या आई वडिलांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला, गावाला आणि आसपासच्या गावाला नाही तर तालुक्याला सुद्धा झालं.
हा.
कारण आपण बघतो की आज जे ओपनला जे नोकरी मिळणं तर ते कठीण आहे आणि आपण बघतो आरक्षणाचा विषय तर इतका गंभीर झालाय आणि त्याचा परिणाम सुद्धा आपण पाहिला की बांगलादेशमध्ये आरक्षणाहूनच काय उलथापालथ झाली आणि अशा काळामध्ये त्या आरक्षणा तर गरजेचं आहे, पण ते सनदशीर मार्गानंही द्यावं आणि त्याच्यामुळं जे आरक्षणामुळे एक सामाजिक वातावरण आहे तर तो सुद्धा खराब होत आहे.
नाही. ते
तर त्यामध्ये ह्या गोष्टीवर अवलंबून न राहता की तुम्ही जो प्रयत्न केलाय आणि त्याच्यात जी जी संख्या किती होती एकूण परीक्षा देणारे किती संख्या होती?
अ, एकूण म्हणजे साडेचार लाख लोकांनी प्रीचा फॉर्म भरला होता. म्हणजे प्री पासून मला साडेचार लाख लोकांचं कॉम्पिटिशन होतं आणि त्याच्यातून फक्त सहाशे निवडायचे होते आणि मुली तर एकशे ऐंशीच निवडायच्या होत्या आणि त्यातल्या बीडब्ल्यू एस म्हणजे मराठा फक्त अठराच निवडायचे होते. म्हणजे एवढं भयंकर कॉम्पिटिशन होतं. पण अ, हे सगळं शक्य झालं कारण तुम्ही मी अ, समा म्हणजे विद्यार्थ्यांना एवढं सांगेल की तुमचं जे ध्येय आहे ना ते निश्चित करा आणि त्याच्यासाठी तुम्हाला जे काही करता येईल ते प्रयत्न करा, शेवटपर्यंत सोडू नका असं म्हणेल. अडचणी येतात, अ, खूप अडथळे येतात, पण त्याला खचून न जाता सतत तुमच्या ध्येयाच्या दिशेने एक एक पाऊल टाकत जा, कारण यश हे तुमचं तिथं वाट बघत आहे, तिथपर्यंत तुम्ही पोहोचायला कमी पडतायत आणि आपण जर कमी पडलो तर कदाचित आपल्याला ते भेटत नाही. परंतु मी खूप प्रयत्न केले, प्रत्येक स्टेजला मला संघर्ष होता, पण त्या संघर्षातून मी शिकत गेले आणि पुढे पाऊल टाकत गेले. त्यामुळे त्या साडेचार लाख विद्यार्थ्यांमधून मी अठरा मुलींमध्ये आले.
म्हणजे खरोखरच सगळा म्हणजे गौरव करावा तितका कमीच आहे. आणि मला हे एक विचारायचं आहे की आज पोलीसची नोकरी किंवा ते जे डिपार्टमेंट आहे त्याच्याकडे बघण्याची लोकांची दृष्टी ती वेगळी आहे. आणि असं असताना समजा आपण पाहतो की भ्रष्टाचार इतका वाढलेला आहे, तर त्याच्यातून ही नोकरी अशी, तर तिथं तुम्ही ह्या गोष्टीला कसा न्याय द्याल?
बरोबर. म्हणजे मला इंटरव्ह्यू मध्ये पण हा प्रश्न विचारला होता की मॅडम पोलीस खातं तर लई भ्रष्ट आहे, मग तुम्हाला काय यायचंय नाही का? म्हणलं सर खातं भ्रष्ट नाही, लोक भ्रष्ट आहेत नाही का. जर नव्वद असतील तर शंभर पैकी नव्वद भ्रष्ट असतील, पण दहा तरी नसतील ना, तर मग मला त्या दहा मध्ये यायचंय आणि समाजासाठी खूप प्रामाणिकपणे अ, काम करायचंय. कारण माझं जे बॅकग्राऊंड आहे ते आधीच सांगितलं की धार्मिक धार्मिक याच्यातून मी मोठी झालेली आहे, म्हणून कुठे तो माझ्या बालमनावर एक अ, संस्कार झालेले आहेत की लोकांना फसवणं हे कदाचित मला जमणार नाही. आजपर्यंत मी ते केलं नाही आणि भविष्यातही मी पुढे करणार नाही, कारण जे बाळकडू मिळालंय ते मी विसरणार नाही आणि अ, पुढे जाऊन या खात्यात मी अ, प्रामाणिकपणेच काम करणार आहे शंभर.
आणि तुम्ही जे मुलाखत दिली त्याच्यामध्ये तुम्हाला त्या ऍक्सिडेंट विषयी सुद्धा विचारलं होतं.
हा हा विचारलं होतं.
तो
हा, तो मला विचारत होते की कारण माझं लग्न झाल्यानंतर मी अ, पुण्यात राहते ना, त्यामुळे मला तो प्रश्न विचारला होता की पोर्शे कार ऍक्सिडेंट हा पुण्यात घडला होता, तर मग त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता, म्हणजे तुम्हाला असं काय वाटतं की नेमकं चूक कोणाची आहे त्यामध्ये, त्या मुलाची आहे जो तीन कोटीची गाडी घेऊन फिरत होता, का त्या वडिलांची आहे की ज्यांनी त्याला गाडी दिली, का त्या अ, जो ज्यांचा ऍक्सिडेंट झाला त्यांची होती का पोलिसांची होती?
हा हा
कारण असं म्हणत होतं की पोलिसांनी त्यात अ, खूप पैसे वगैरे खाल्ले.
हा.
पण मग सर म्हटले की मग ते मला विचारला प्रश्न की कोणाची चूक वाटली, तर मी म्हटलं सर मला आई वडिलांची चूक वाटली. तर त- ते म्हटले की असं कसं काय वाटतं तुम्हाला, कारण आई वडील तर तिथे नव्हते, मग आता तो मुलगा आणि समोरचे ते हे वाले, मग त्यां- त्यांची चूक कसं काय बाबा.
म्हणले सर कदाचित त्या मुलाला एवढा ऍक्सिडेंट घडला तो त्याच्या आई वडिलांच्या चुकीमुळे. तर मग ते म्हणले ते कसं काय? म्हणलं सर मुलांवर संस्कार घडतात तर ते आई वडिलांमुळे घडत असतात. जर मी आज इथं उभा आहे तर ते माझ्या आई वडिलांमुळे आहे. कदाचित माझं जर चुकीचं माझ्याकडून काही घडलं असतं तेही माझ्या आई वडिलांकडून आहे. जर मग त्याच्यावर वाईट संस्कार झाले असतील, चुकीचे संस्कार झाले असतील तर ते आई वडिलांमुळे झाले असतील. जर वडिलांनी त्याला ती गाडी दिलीच नसती किंवा मग लोकांचं जीवन इतकं काडी मूल्य नाहीये ना, तुम्ही दोघं दोन लोकांना उडवता, मग एवढी त्यांना जीवनाची किंमत त्याच्यासाठी शून्य होती. म्हणजे हे संस्कार कुठं तरी करण्यात आई वडील कमी पडले होते. म्हणून मग मी म्हटलं की त्यांची जी चूक आहे ती आई वडिलांची आहे. मुलांना जर घडवण्यात जर तुमचा मुलगा काहीतरी सक्सेस होत असेल किंवा बेस्ट करत असेल तर तेही श्रेय आई वडिलांना जातं. परंतु एखाद्या चुकीच्या मार्गाने जर मुलगा गेला असेल तर तेही श्रेय आई वडिलांना जातं. म्हणून मी आई वडिलांची चूक असं सांगितलं.
बरोबर. ते ताईच्या या प्रसंगात म्हणजे सर्वच जे हा व्हिडिओ बघत आहे तर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा यातून मोठा संदेश मिळतो की आपले मुलं घडायचे असले तर तो जो संस्कार आहे तो अगोदर स्वतःवर लावून घेतला पाहिजे, तर ते मुलावर संस्कार होतो आणि मुलं सुद्धा तसे ध्येयनिष्ठ मुलं घडतात. तरुणांना तुम्ही काय संदेश देता की आज आपण सगळे हातात निराश झाले, बेकारी वाढलेली, नोकरी लागत नाही, अशा काळामध्ये तरुणासाठी काय संदेश?
नक्कीच, कारण मी म्हणजे मी असं नाही की दुसऱ्यांकडून काहीतरी सांगते, मी स्वतः ते काम केले म्हणून मग मी सांगायला खूप मला अभिमान वाटतोय की तुम्ही ज्या जगात आत्ता जन्मलात की आपला भारत एक नंबरला गेलाय लोकसंख्येमध्ये, म्हणून जर तुम्हाला उद्या काही भविष्यात करायचं आहे तर तुम्हाला कॉम्पिटिशन खूप आहे. अगदी तुम्ही मेडिकल फील्डमध्ये जा, इंजिनिअरिंगमध्ये जा किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये या, तुमच्यासाठी कॉम्पिटिशन हे मांडलेलंच आहे. मग त्यामध्ये तुम्हाला फक्त लाखोमधून आकड्यामध्ये यायचं, जसं मी सांगितलं साडेचार लाखामधून तुम्हाला अठरामध्ये यायचंय तर त्यासाठी खूप साऱ्या गोष्टींचा त्याग करावा लागतो. पण त्या त्यागासाठी तयार राहा. कारण एकदा चाणक्याला प्रश्न विचारला होता सम्राट ह्यांनी, तर ते म्हणले होते की जर मला सम्राट बनायचंय तर एवढा का त्याग करावा लागतो, की म्हणजे सहजासहजी सम्राट नाही होत आहेत का? ते म्हणले की जर तुम्हाला सम्राट व्हायचं असेल आणि जर त्याग करायचा नसेल तर प्रत्येक घरात सम्राट सापडेल. जर तुम्हाला सम्राट व्हायचं तर त्याग हा निश्चितच आहे. तसं तुम्हाला जर तुमच्या यश यशाची जर तुम्हाला गवसणी घालायचं असेल तर त्याग तुमच्या यशासाठी जेवढा त्याग करता येईल तेवढा करा. मी सांगेन की मी कुठलाही सोशल मीडिया वापरली नाही. माझं जे ध्येय आहे त्याच्यासाठी मी एक एक पाऊल सतत टाकत गेले. माझं सांगेन की माझं मध्यंतरी लग्न पण झालं होतं प्रीच्या नंतर, पण मी खचले नाही. कारण लग्न झाल्यावर असं वाटतं की अरे आता संसार करून कसं करायचं.
ते एक महत्वाचं आहे, कारण प्रत्येकाचं असं वाटतं की जे काही करायचंय तर ते लग्नाच्या अगोदर करायचंय आणि लग्न झाल्यानंतर कुठलंच काही करू शकत नाही, ते एक तुम्ही करून दाखवलं.
हा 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 म्हणजे एमपीएससी करणाऱ्यांना तर माहित असेल की प्री झाल्यावर मेन्स काय प्रेशर असतं. त्या दरम्यान माझं लग्न झालं होतं आणि मग साहजिकच आहे, कोणी खचून गेलं असतं. तसंही मला सुरुवातीला वाटलं, पण नाही म्हणलं आपण ध्येय ठरवलंय, कदाचित यश माझं तिथं वाट बघतंय, मी कमी पडायला नको, म्हणून मग मी शेवटपर्यंत त्याची साथ सोडली नाही. आणि माझ्या सासरकडच्यांनी मला खूप सपोर्ट केला, त्यामुळेच कदाचित आज मी इथे आहे. त्यांनी पण खूप साथ दिली. परंतु मी एकच सांगेन की जे ध्येय आहे ना त्याच्यासाठी तुम्ही इतके प्रामाणिक प्रयत्न करा की देव तो तुम्हाला देईल. पण आपण म्हणतो की लक वगैरे हे फॅक्टर नसतात. देव जो प्रामाणिक प्रयत्न करतो ना त्यालाच देतो. देव कदाचित तुमच्या पाठीशी असेल, पण तुम्ही प्रयत्न करायला कमी पडू नका. तुमच्या ध्येयासाठी खूप प्रयत्न करा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
ते ही जी मुलाखत दिली आणि या मुलाखतीमधून एक या चॅनलचा उद्देश आहे की हा अ, जो विचार आहे तर तो प्रत्येकापर्यंत पोहोचावा आणि मुलींनी आणि किंवा तरुणांनी एक प्रेरणा घेऊन स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा असा सकारात्मक काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करावा. तर त्या प्रयत्नात स्वतःच तर अ, हित होतच, पण त्याचबरोबर अ, सर्वांना, आई वडील असते, सासू सासरे असतील, या सगळ्यांना, मुलं असतील तर त्यांना आनंद देता येतो. तर अ, मी या चॅनलच्या माध्यमातून अ, योगिताचे आई वडील, योगिताचे सुद्धा धन्यवाद देतो आणि तिला शुभेच्छा पण देतो की एवढं यश तिनं अ, संपादित केलेलं आहे आणि पुढील आयुष्यामध्ये पदोन्नती सुद्धा हो नक्कीच होणार आहे आणि असे प्रयत्न ती करत राहणार आहे. अ, पुन्हा या चॅनलच्या माध्यमातून आपले आभार. धन्यवाद.